Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
आज शनिवारी अहमदनगर शहरामध्ये ओबीसी एल्गार सभेचे आयोजन करण्यात आले होते. या एल्गार सभेत राष्ट्र निर्माण पार्टीचे जिल्हाध्यक्ष उत्कर्ष गीते यांनी घुसखोरी करत फलकबाजी केली. त्यामुळे ओबीसी समाज आक्रमक झाला आणि काही काळ तणाव देखील निर्माण झाला होता. या संदर्भात आता आपल्या सोबत फोन लाईनवर जोडले गेले आहेत उत्कर्ष गीते. सर नमस्कार, Nagar news twenty four मध्ये आपलं स्वागत. सर, काय सांगाल, नेमकं काय कारण होतं फलकबाजी करण्याचं?
नमस्कार मॅडम, आज मला एक असा संदेश द्यायचा होता की आपण सर्व हिंदू समाज हा विशालकाय समुद्रासारखा हिंदू समाज आहे. तर कुठल्याही हिंदू समाजाच्या धर्मप्रेम्यांनी जातीय डबक्यात पडून स्वतःलाच आखूड न करता व्यापक हिंदू समाजामध्ये आपण नांदायला शिकायला हवं. हा संदेश कुठेतरी मी द्यायला देण्यासाठी आज तिकडे गेलो होतो.
पण सर, याआधी देखील अनेक सभा झाल्यात, त्यावेळेस आपण असं केलं नाही. ओबीसी मेळाव्यातच येण्याचं कारण काय नेमकं?
मॅडम, आज पाहायला गेलं तर माझं नाव उत्कर्ष गीते आहे. मी हिंदू धर्मप्रेमी आहे, मी जातपात मानत नाही. पण माझ्या आडनावावरून बहुतेक जण असा अनुमान लावतील की मी कोण आहे आणि त्यांचा अनुमान बरोबर आहे की मी ओबीसी आहे. पण मी जातपात मानत नाही, जसं मी तुम्हाला म्हटलो, मी धर्मप्रेमी आहे. मी अनेक वेळेस वेगवेगळ्या ठिकाणी असं करण्याचा प्रयत्न केला, पण दुर्दैवाने मी तिकडे सफल राहिलो नाही. आज माझं कर्म कुठेतरी मला साथ दिला आणि ह्या ठिकाणी मी सफल राहिलो असं मी तुम्हाला सांगेन.
पण सर, नेमकं आत्ताच हा स्टंट करण्याचं कारण काय होतं?
मॅडम, हे पहा, मी कुठलीही गोष्ट स्टंट म्हणून करत नाही. मी आजीवन हिंदू धर्मासाठी काम करतो आणि आजीवन हिंदू धर्मासाठीच मी काम करेन. तर मला कुठलीही स्टंट करायची गरज नाहीये, पण एक संदेश देण्याचं मला हे चांगलं माध्यम वाटलं की त्या ठिकाणी एवढे सगळे लोक गोळा झाले. त्या सगळ्या लोकांमधून दहा जणांनी जरी माझा संदेश घेतला तरी माझं हे काम फलित झालं, यश मला मिळालं, हे मी गृहीत धरेल.
पण सर, तिथे तुम्ही अशी स्टंटबाजी केल्यामुळे, फलकबाजी केल्यामुळे तिथे तणाव निर्माण झाला होता, मग ओबीसी समाज आक्रमक झाला होता, त्यामुळे तुम्हाला कोतवाली पोलिसांनी पोलीस ठाण्यात देखील हजर केलं होतं. काय सांगाल?
यामध्ये पहा मॅडम, पोलीस कर्मचाऱ्यांनी एक संरक्ष संरक्षणात्मक दृष्टिकोनाने मला तिकडून काढलं बाहेर आणि त्यानंतर जी कायदेशीर बाब आहे त्यांनी ती केली. पोल म्हणजे मी असं सांगेल की पोलीस कर्मचाऱ्यांनी त्यांचं काम केलं आणि मी धर्मप्रेमी म्हणून माझं काम केलं.
ओबीसी एल्गार सभेमध्ये जे झालं त्या संदर्भात तुम्ही काय सांगाल ओबीसी समाजासाठी?
मॅडम, सोळाशेच्या दशकामध्ये इंग्रज भारतामध्ये आला आणि डिवाइड आणि रूल ह्या पॉलिसीच्या अंतर्गत इंग्रजांनी भारतीयांवर म्हणजे हिंदूंवर कित्येक अत्याचार केले आणि हिंदूंवर शेकडो वर्ष म्हणजे अराउंड फाईव्ह सेंचुरी त्यांनी इंग्ल भारतीयांवर राज्य केलं. तर याचं प्रमुख कारण होतं की या हिंदू समाजाला तोडून जाती व्यवस्थेमध्ये बांधणं. आणि दुर्दैवाने ही जी इंग्रजांनी आपल्या विरुद्ध षडयंत्र केलं त्याला आजचा स्वतंत्र हिंदू समाज कुठेतरी वारंवार त्याचं पालन करून त्या इंग्रजी मानसिकतेला कुठेतरी यशस्वी करण्याचा प्रयत्न करतो. हे फार दुर्दैवाचं आहे. तर मी ओबीसी समाजाला हेच सांगेल की आपण सगळे हिंदू आहोत.
हं, हं, हं. हं.
आपला जो धर्म आहे तो चिरचिरंतर आहे, कित्येक वर्षाचा आहे.
हं.
आपल्या फक्त व्यवसायावरून आपली जात पडलेली आहे.
हं.
मूर्ख मानसिकतेच्या इंग्रजांनी तुम्हाला माहितीच असेल की कोणाचं नाक मोठं, कोणाचं नाक छोटं, कोण गोरा कोण काळा, अशा तऱ्हेने सुद्धा भारतीयांना वाटण्याचा प्रयत्न केलेला.
हं.
त्यावेळेस जशी जनगणना करायची होती तर त्यांनी जनगणना कशावर कशाच्या आधारे केली की कोण लोखंडाचं काम करतं, कोण सोनाराचं काम करतं, कोण भटाचं काम करतं, ह्या आधारे त्यांनी आपली जाती व्यवस्था पाडली. तर ती आपली जन्मापासून नसून तर ती कर्मापासून आहे.
हं, हं.
तर आपल्या सर्व लोकांनी हे ओळखायला हवं की हम हिंदू है.
हं.
जाती पाती सोडून आपण हिंदू म्हणून जेव्हा एक येऊ, जेव्हा एक होऊ, ते तेच कारण असेल की आपण अख्ख्या विश्वावर राज्य करू.
हं.
ज्यावेळेस हिंदू एक होईल त्याच वेळेस संपूर्ण विश्वावर राज्य करेल.
थोडक्यात म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं की आपण आधी आपल्या धर्माला प्राधान्य दिलं पाहिजे, नंतर जातीला.
एकदम बरोबर. धर्माला आपण सर्वांनी आधी प्राधान्य दिलं पाहिजे, मग नंतर जाती सोडून द्या, जाती घेऊच नका.
खूप छान असं उदाहरण दिलं सर तुम्ही आणि आम्हाला ही माहिती दिल्याबद्दल धन्यवाद सर, nagar news twenty फोरशी जोडल्या गेल्याबद्दल.
धन्यवाद. जय श्रीराम.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.